नमस्कार, आगळी वेगळी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे बघत आहे पालक गरगटा, चवीला भन्नाट लागणारा मस्त असा दाटसर होतो. तर इथं पालक खाण्याचे अनेक फायदे आपल्या शरीराला होतात. पालकामध्ये लोह, पोटॅशियम, कॅल्शियम, फायबर, अँटीऑक्सिडंटचा उत्कृष्ट स्रोत आहे, ज्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचन सुधारते, तसेच हाडे मजबूत राहण्यास मदत करते आणि दृष्टीसुद्धा वाढवते. हृदयाच्या आरोग्यास खूप मदत होते. तर पालकाचे असे खूप सारे फायदे आहे जे आपल्या शरीराला होतात. पालकाचं सेवन आपल्या आहारामध्ये असणे फार गरजेचं आहे. तर मग असा पालक गरगटा बनवून तुम्ही खाऊ शकता, खूप पौष्टिक आहे. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करून ऑल सिलेक्ट करा. चला तर मग आपण मस्त असा चमचमीत, झणझणीत, स्वादिष्ट, दाटसर असा पालक गरगटा बनवायला सुरुवात करूया. पालक गरगटा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथं मी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ 2 तास भिजत घातली होती आणि यातील पाणी नितळून घेतलं. बघा, छान अशी टम्म फुगलेली आहे. इथं बारीक कापलेला लसूण आहे खूप सारा. इथं 2-3 चमचे शेंगदाणे आहे. इथं 10 ते 12 इतक्या लसूण पाकळ्या आहे. कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा बारीक केलेला टोमॅटो, 5-6 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ लागेल, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा हळद. इथं पालकाची मी एक जुडी घेतली आहे, मस्त स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर मग बारीक कापून घेतला. तुम्ही बघू शकता छान असा हिरवागार आहे, मस्त असा फ्रेश पालक आहे. आता सर्वात आधी आपल्याला लसूण आणि हिरव्या मिरच्या याचा ठेचा करून घ्यायचा आहे आणि त्यासोबत इथं आपल्याला डाळ आणि पालक कुकरला लावून घ्यायचे आहे. आता सगळ्यात आधी इथं मी कुकरमध्ये पालक घालून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला ही चणा डाळ घालून घ्यायची आहे, जी आपण भिजत घातली होती ती. आता यामध्ये मी मध्यम आकाराचा बारीक केलेला टोमॅटो घालून घेते आणि इथं 3 चमचे शेंगदाणे आहे, कच्चे शेंगदाणे घ्यायचे, हे सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये मी 1 ग्लास इतकं पाणी घालून घेते. हा छोटा ग्लास आहे, जास्त मोठा नाही. आणि एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता कुकरला लावायचं झाकण. आता मंद आचेवर आपल्याला कमीत कमी 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आता इथे मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या आहे आणि याची वाफसुद्धा काढून घेतली. गॅस बंद केला आहे. तर झाकण उघडून बघूया.
आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त इथं आपलं डाळ आणि पालक शिजून तयार आहे. बघा मस्त डाळसुद्धा छान शिजली आहे. बघा छान मॅश होते. आता आपल्याला ही पालक आणि ही डाळ मस्त अशी घोटून घ्यायची आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मस्त छानपैकी इथं मी पालक आणि डाळ घोटून घेतली आहे. बघा आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. आता इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तर मी 2 चमचे तेल घालून घेतलं आहे आणि तेलसुद्धा हलकंसं गरम झालं. आता यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी घालून घ्यायचं आहे आणि मोहरी जिरे छान फुलायला हवे, मस्त तडतडू द्यायचं त्याला. बघा इथं मोहरी आणि जिरे छान फुलले आहे. तर यामध्ये कढीपत्त्याचे पानं घालून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक केलेला खूप सारा लसूण घालायचा आहे. लसणाचा इथं मी एक गाठा वापरला आहे. आता तेलामध्ये छान हा लसूण खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथं बघू शकता मस्त लसूण असा खरपूस तळला गेला आहे, मस्त असा स्मेल येत आहे. तर यामध्ये आपण जो हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा केला तो घालून घ्यायचा. असा जाडसरच वाटून घ्यायचा मिक्सरमधून, हा यामध्ये घालून घ्यायचा. आणि त्यासोबतच इथे हळद आणि चवीनुसार मीठ आहे हे सुद्धा मी घालून घेते. आणि तेलामध्ये 2-3 मिनटं छान हा ठेचा परतून घ्यायचा. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खमंग फोडणी बसली आहे, वास तर घरभर दरवळला. आता यामध्ये जे आपण पालक आणि डाळ घोटून घेतली ती घालून घ्यायची. आणि यामध्ये मी कुकरचं भांडं धुवून पाणी घालते, आणखी पाणी घालते मी यामध्ये. इथं मी फक्त अर्धा ग्लासच पाणी वापरलं आहे, कारण पालक गरगटा हा दाटसर असतो. बघा इथं छान असा दाटसर झाला आहे. आता झाकण न ठेवता 5 मिनटं आपल्याला हा पालक गरगटा शिजून घ्यायचा आहे. आता इथे 5 मिनटं झाली आहे, पालक गरगट्टा शिजून घेतला आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त बनला आहे बघा, आणि छान दाटसर झाला आहे, छान हिरवागार रंग आला आहे. तर इथं आपण आता गॅस करूया बंद आणि गरमागरम हा पालक गरगटा सर्व करूया. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा गरमागरम पालक गरगटा बनून तयार आहे. इथं मी बाउलमध्ये काढून घेतला आहे, संपूर्ण कुटुंबासाठी पुरेल इतका केला आहे बघा.
छान मस्त असा स्मेल येत आहे, जबरदस्त बनतो, चवीलाही भन्नाट लागतो. तर ही रेसिपी पटकन बनवून तयार होते. तुम्ही भाताबरोबर खाऊ शकता किंवा मग भाकरीसोबत चुरून खाण्याची मजाच वेगळी येते. आणि साहित्य आपल्याला फार मोजकं लागतंय, गरमागरम तुम्ही पटकन खाऊ शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच आगळी वेगळी रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर हिट करून ऑल सिलेक्ट करा, ज्याने काय होईल मी छान छान रेसिपी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आज वेळात वेळ काढून तुम्ही ही संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. अशीच छान छान रेसिपी बनवून खात जा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.